निवती रॉक येथील अंडर वॉटर म्युझियमचा मुख्यमंत्र्यांच्या हस्ते ऑनलाईन शुभारंभ होतोय. मालवण आणि वेंगुर्ला तालुक्याच्या विकासासाठी नवे दालन खुले होणार आहे. समुद्राच्या तळाशी आर्टिफिशियल रीफ आणि अंडर वॉटर म्युझियमसाठी स्थापित केली जाणार आहे. वटपौर्णिमेनिमित्त बागेत फणस काढण्यासाठी गेलेल्या मांगेली फणसवाडी येथील विष्णू लाडू गवस यांच्यावर अस्वलानं हल्ला करून जखमी केलं. आरडाओरड केल्यानं अस्वलानं पळला. हा वार त्याच्या मांडीवर झाला. शक्तीपीठ महामार्ग हा गेळेपासून भुयारी असणार आहे, त्यामुळे जंगल नष्ट होण्याचा प्रश्नच येणार नाही, अशी माहिती माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांनी दिली आहे. सावंतवाडी इन्सुली ते सासोली, वेंगुर्ला ते मळेवाडी या ठिकाणी अंडरग्राऊंड केबल टाकण्याची गरज आहे. हा प्रस्ताव घेऊन लवकरच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेणार. दुसरीकडे सावंतवाडी शहर आणि कणकवली शहरातही अंडरग्राऊंड संदर्भात विचार केला जाणार आहे. त्या तशा प्रकारे पालकमंत्री नितेश राणे यांच्याशी चर्चा करणार आहे, अशी माहिती आमदार दीपक केसरकर यांनी दिली आहे. नारायण राणे आजच्या भाजप पक्षात आहेत. तो पक्ष घडवण्याचं काम स्वर्गीय प्रमोद महाजन यांनी केलंय. त्याच प्रमोद महाजनांचे प्रकाश महाजन हे ज्येष्ठ बंधू आहेत. एवढं भान ठेवलं असतं तर वैचारिक प्रगल्भता दिसली असती, अशी टीका माजी आमदार वैभव नाईक यांनी केली आहे. समृद्धी महामार्ग ज्याप्रमाणे वाढवण बंदराला जोडणार त्याचप्रमाणे शक्तीपीठ महामार्ग रेडी बंदराला जोडावा अशी मुख्यमंत्र्यांकडे मागणी करणार, अशी माहिती आमदार दीपक केसरकर यांनी दिली आहे. तळेरे कोल्हापूर राष्ट्रीय महामार्गावरील तळेरेच्या प्रवेशद्वारावरच चिखल झालाय. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण विभागानं रस्त्याच्या कामासाठी खोदाई केली आहे. ठेकेदाराच्या निष्काळजीपणाचा वाहन चालकांना मनस्ताप सहन करावा लागतोय. मिरज महानगरपालिकेचे उपायुक्त वैभव साबळे यांना लाच प्रकरणी लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं नुकतीच अटक केली. या कारवाईचं वेंगुर्ले शहरात स्वागत करत फटाके वाजवून जल्लोष करण्यात आला. कणकवली बाजारपेठेत आठवडा बाजारादिनी एका चोरट्या जोडप्यानं थैमान घातलं. दोन वेगवेगळ्या ग्राहकांच्या पर्समधील पैसे लंपास केल्याची घटना घडली. या जोडप्याचा पोलीस शोध घेत आहेत. मुंबई पोलीस आहे असं सांगून कोलगावातील एका मद्यधुंद तरुणानं सावंतवाडीतील रिक्षा व्यावसायिकाला गंडा घातला. त्याच रिक्षेनं तरुण ओरोस येथील जिल्हा रुग्णालयात गेला. बारमध्ये दारू पिली आणि घरी जाताना 1000 रुपये मागून रिक्षा चालकाला धमकीही दिली. कुडाळ आगारात पुणे कार्यशाळेतून 5 नवीन बसेस दाखल झाल्यात. आमदार निलेश राणे यांनी एसटी बसेस कुडाळ आगाराला मिळाव्यात म्हणून परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्याकडे मागणी केली होती. सावंतवाडी येथील नगरपरिषदेच्या माध्यमातून शिवरामराजे पुतळ्याच्या परिसरात लावण्यात आलेली शोभेची झाडं अज्ञात चोरट्यानं चोरून नेली आहेत. याबाबत पालिका प्रशासनानं सावंतवाडी पोलीस ठाण्यात तक्रार अर्ज दिला. वेंगुर्ला तालुक्यासह ग्रामीण भागातील महिलांनी वटपौर्णिमेचा सण मोठ्या उत्साहात साजरा केला. महिलांनी वटवृक्षाची पूजा करून आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना केली.
मालवण दांडी किनाऱ्यावर गेले 2 ते 3 महिने पोटाला दोरी बांधल्यानं जखमी अवस्थेत फिरणाऱ्या एका भटक्या कुत्रीला जीवदान मिळालंय. जालना येथील पर्यटक सचिन राठोड यांच्या जागरूकतेतून आणि त्यांच्या माध्यमातून आचरा येथील प्राणीप्रेमी संकेत चव्हाण यांनी दोरीतून मुक्त केलंय. सावंतवाडी तालुक्यात सुवासिनींनी वटपौर्णिमा पारंपरिक पद्धतीनं उत्साहात साजरी केली. परिसरात वडाच्या झाडाच्या ठिकाणी महिलांनी पूजेसाठी गर्दी केली होती. कुडाळ गवळदेव येथील मागील 16 वर्ष वटपौर्णिमेचा सण पुरुष साजरा करतात. वडाच्या झाडाला पुरुष वर्गाकडून 7 फेऱ्या मारत ही आगळीवेगळी वटपौर्णिमा सिंधुदुर्गात साजरी केली जाते. राजापूर तालुक्यातील कोंडी येथील शिक्षक कॉलनीसह अन्य 2 वाड्यात चोरट्यांनी एकाच रात्रीत 5 घरं फोडून सुमारे 7 लाखांचा मुद्देमाल पळवल्यानं तालुक्यात खळबळ उडाली आहे. अरुण मध्यम प्रकल्पग्रस्तांच्या मागण्यांसंदर्भात जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांच्या समवेत पालकमंत्री नितेश राणेंची मंत्रालयात बैठक पार पडली. यावेळी प्रकल्पग्रस्तांच्या मागण्या, प्रलंबित कामं पूर्ण करण्याच्या सूचना मंत्री गिरीश महाजनांनी दिल्या. मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांच्या हस्तक्षेपानंतर डॉक्टरांनी संप मागे घेतलाय. माफी मागणीचा वाद मिटवून जीएमसीमध्ये डॉक्टरांच्या सुरक्षेसाठी पोलीस तैनात करण्यासह हॉस्पिटलच्या आवारात व्हिडिओग्राफी बंद करण्याच्या मागण्या करण्यात आल्या. 2 ऐवजी एका सत्रात परीक्षा घेण्याच्या सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार पुढे ढकलण्यात आलेल्या नीट पीजीची तारीख जाहीर करण्यात आली आहे. त्यानुसार ही परीक्षा 3 ऑगस्टला होणार आहे. 15 जूनपर्यंत राज्यात पाऊस विखुरलेल्या स्वरूपाचा असणार आहे. कमाल तापमान अधिक आणि मान्सूनचा सर्वदूर पाऊस अपेक्षित नसल्यामुळे शेतकऱ्यांनी पेरणी आणि लागवडीची घाई करू नये असं आवाहन कृषी विभागाकडून करण्यात आलंय. जयंत पाटलांनी अप्रत्यक्षपणे प्रदेशाध्यक्ष पदापासून दूर जाण्याची इच्छा बोलून दाखवली. शरद पवारांनी आता नव्या चेहऱ्याला संधी द्यावी असं मत मांडलंय. पुण्यात पक्षाच्या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमात ते बोलत होते. कोल्हापुरातील पंचगंगा नदीघाटावर झपाटलेल्या एका महिलेच्या अंगातून भूत उतरवण्याचा प्रकार मांत्रिकानं केलाय. या घटनेचा व्हिडिओ समोर आलाय, तो व्हायरल होऊ लागलाय. 10 ते 12 जण मिळून एका महिलेची भूत काढत असल्याची माहिती प्रत्यक्षदर्शींनी दिली आहे. महाराष्ट्रात दारू महागली आहे. भारतीय बनावटीच्या विदेशी मद्यावर 1.5% वाढ झाली आहे. मंत्रिमंडळ बैठकीमध्ये हा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला. या वाढीमुळे राज्याच्या तिजोरीवर 14,000 कोटींचा महसूल वाढणार आहे. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या स्थलांतराविरोधी कारवाई दरम्यान हिंसाचार झाला. लॉस एंजलिस येथील मागील 3 दिवसांपासून बेकायदा स्थलांतरांविरोधात कारवाई सुरू असताना 300हून अधिक सैनिकांना तैनात केल्यानं सामान्य नागरिकांच्या संतापाचा भडका उडाला.